नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण घरच्या घरी महाकालीच्या मूर्तीचा उत्कृष्टरित्या अभिषेक कसा करायचा हे सांगणार आहे. यासाठी पंचामृत, त्याचबरोबर 21 लवंगाची माळ, 7 लिंबूंची माळ, गंगाजल, गोमूत्र, गुलाबजल या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत. एक गंगाळ घ्यायचं आहे किंवा एक छोटंसं खोलगट भांडं, त्यामध्ये काली मातेची मूर्ती उभी करायची आहे. ही मूर्ती उभी केल्यानंतर आपण त्याला कुंकवाच्या पाण्याने आंघोळ घालणार आहे. यामध्ये गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल आणि कुंकू एकत्र करून याचं द्योतक आहे की महाकालीला रक्ताची आंघोळ घालतात लोक. आपण हे असं करत नाही, कारण जीवहत्या आम्हाला मान्य नाहीये. केवळ एक प्रतीक म्हणून कुंकवाच्या पाण्यानं पहिल्यांदा आपण अभिषेक घालायचा आहे. हे असं या पद्धतीने कुंकवाच्या पाण्यानं आपण अभिषेक घालतोय. यानंतर थोडंसं साधं पाणी घेऊन हे कुंकू सगळं धुवून काढायचं आहे. पाण्यामध्ये दोन प्रकार घ्यायचे, कोमट पाणी आणि थंड पाणी.
जयंती मंगला काली भद्रकाली भवानी भवमोचनी आर्या दुर्गा जया चान्या त्रिनेत्रा शूलधारणी पिनाकधारणी.
यानंतर जे पंचामृत आपण एकत्र केलेलं आहे, या पंचामृताने व्यवस्थितरित्या सर्व मूर्तीला स्नान म्हणजे अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि हा अभिषेक घालत असताना ओम क्रीम कालिकाय नमः, ओम क्रीम कालिकाय नमः हा मंत्र म्हणू शकता. महाकालीचे 8 नावे घेऊ शकता किंवा कालीचे कोणतेही मंत्र तुम्हाला जे येत असतील या मंत्राचं उच्चारण करून घेऊ शकता. त्यानंतर 1 किंवा 2 लिंबू पिळून त्याचा अभिषेक करायचा आहे. असा व्यवस्थित सर्व पुन्हा पंचामृतानं स्नान घालायचं आहे व्यवस्थित. थोडी साखर घ्यायची आहे, साखरेने देखील अभिषेक करायचा आहे. व्यवस्थित साखर सर्व मूर्तीला चोळून घ्यायची आहे. आणि यानंतर थंड पाणी, कोमट पाणी यांना अभिषेक घालायचा आहे. मूर्ती व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यानंतर एका कॉटनच्या कापडानं, हे कापड मात्र लाल रंगाचं असावं, मूर्ती व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. आणि ज्या ठिकाणी मूर्ती स्थापन करणार आहे तिथं थोडंसं हळद, कुंकू, अक्षदा टाकायचं आहे. हे करत असताना देखील ओम क्रीम कालिकाय नमः हा मंत्र जप चालूच ठेवायचा आहे. खाली कापड हे रेड कलरचं असावं, लाल रंगाचं कापड असावं. आणि इथं हळद कुंकू व्यवस्थित लावून घेऊन इथं मूर्ती आपल्याला स्थापन करायची आहे.
कालिकाय नमः.
मूर्ती स्थापन करताना देखील हाच मंत्र तुम्ही चालू ठेवायचा आहे, जो आता म्हणतोय तो.
अशा रीतीनं आपण महाकालीची मूर्ती इथं स्थापन केलेली आहे अभिषेक पूर्ण करून. हे केल्यानंतर महाकालीला 21 लवंगांची माळ गळ्यामध्ये घालायची आहे. यानंतर 7 लिंबू, आता जशी मूर्ती असेल, माझी मूर्ती 1.5 फुटाची आहे जवळजवळ, याप्रमाणे मी 7 लिंबूची माळ केलेली आहे. ही 7 लिंबूची माळ घालायची आहे. त्यानंतर आईला मळवट भरून घ्यायचं आहे कुंकवाचा, त्यावरती हळद लावायची आहे. हे अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित करून घ्यायचं आहे. असा मळवट भरून हळदीचा मध्ये एक ठिपका द्यायचा आहे, लेणं द्यायचं आहे. यानंतर वस्त्र अर्पण करायचं आहे. हिरव्या कलरचं, लाल रंगाचं कोणतंही करू शकता. आणि हिना अत्तर, हिना अत्तर महाकालीला खूप आवडतं. हे हिना अत्तर आपण इथं लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं कुंकवाचा देखील अभिषेक असा करायचा आहे. आणि अग्नीची आरती करायची आहे. सुगंधी फुलं घालू शकता, हार घालू शकता. त्यानंतर जर तुमची अशी इच्छा असेल तर आईच्या समोर हवन देखील तुम्ही करू शकता. हवन करताना देखील ओम क्रीम कालिकाय नमः अशा पद्धतीनं आपण मंत्र जप करू शकता. सुगंधी धूप दीप लावू शकता पुढे. इथं अशी कापराची आपण आरती करून घेतोय. महाकालीच्या पुढे सर्वजण व्यवस्थित बसू शकता. एक कोहळा कापायचा आहे बळी म्हणून. यानंतर तुम्ही पुरणपोळ्याचा, पेढ्यांचा किंवा गोड नैवेद्य महाकालीला अर्पण करू शकता. म्हणजे असं जे अभिषेक करण्याची पद्धत मी सांगितलेली आहे. आता मी ही अभिषेक ही केलेला आहे आणि मूर्ती स्थापन देखील केलेली आहे. त्यामुळे इथं हवन देखील आम्ही घेतलेलं होतं. आणि एकंदरच अशा सर्व पद्धतीनं महाकालीची मूर्ती स्थापन करायची आहे. अशा वेळेला डमरू असेल, ढोल असेल, घंटी असेल, शंख असेल, याचा सर्वांनी नाद करायचा आहे मोठ्याने. महाकालीचा जय जयकार करायचा आहे. आईची 8 रूपांची 8 नावे येत असतील तरी घ्यायची आहेत, इतर मंत्र येत असतील तरी घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीनं सुंदररित्या घरच्या घरी अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने महाकालीचा पाठिंबा सदैव तुमच्या पाठीशी राहतो, आईचा आशीर्वाद राहतो, आईची कृपा राहते. आणि एकंदरच अगदी मन मोकळेपणाने शांत चित्ताने असा अभिषेक करायचा आहे. व्हिडिओ आपणास कसे वाटले हे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. जय आदिशक्ती.